नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार रेश्माताई. सगळ्या सबस्क्रायबरांचं धन्यवाद मनापासून. आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. खूप खूप तुमचे धन्यवाद मिट्टूच्या मम्मीकडून. चला आज आपण भुर्जी बनवूया, अंडा भुर्जी. त्याच्यासाठी बघा अर्धा टमाटर चिरून घेतलं इथं, तीन मोठे कांदे घेतले तर आणि पाच अंडे घेतले तर दोन मिरच्या घेतल्यात. हे आपले घरचे मसाले, आपले कसं असते मिट्टूच्या मम्मीचं जसं आहे तसं घरीच बनवायचं. इकडे ठेवले जातात कढई गरम करायला, दोन पळ्या तेल टाकून घेते. बारीक गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत कांदा चिरून घेते. फोडणी घालताना दाखवते तुम्हाला. माझी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत जा आणि आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब कर सबस्क्राईब करा मिट्टूच्या मम्मीला. आत्तापर्यंत जसं तुम्ही सपोर्ट केला तसंच सपोर्ट करा. तर आता दाखवते मी तुम्हाला फोडणी घालताना. बघू शकतात मैत्रिणींनो, आपला कांदा भाजून झालेला आहे. आता आपण मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद, पाव चमचा धनिया पावडर, ही अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला आपला घरचा. बघा आता एकदम असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा भाजताना थोडंसं मीठ टाकलं ना तर मग कांदा चांगला भाजते. बघा कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण आता अंडे फोडून टाकू त्याच्यामध्ये. बघू शकतात मैत्रिणींनो, अंडे फोडून टाकलेत आपण. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ चांगलं. आपली बघा किती सोपी भुर्जी बनवली मिट्टूच्या मम्मीनी. मीठ पहिले थोडंसं घातले मी, थोडं टाकून घेते आता. हे बघा पहिले घातलं होतं म्हणून आता थोडं अर्धा चमचाच घातले, जास्त नाही. मसाले तर तुमच्या समोरच टाकलेत, घरचे मसाले आपले जसे आहेत तसे. तुम्ही हे पण घालू शकतात, थोडं घरकुल पण घालू घालू शकतात, थोडंसं टेस्टसाठी. छानपैकी आपली अशी आता भुर्जी झाल्यावर दाखवते मी तुम्हाला. व्यवस्थित अशी चांगली फेटून घ्यायची. अ झाली झाली थांब, पुरीला जेवायला बसल्यात, खायची. मिट्टूच्या मम्मीचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. दाखवते तुम्हाला झाल्याच्या नंतर. झालीच आहे आता.
खूप सोप्या पद्धतीने बनवत असते मी, जास्त काय कोड्यात पडायचं नाही. घरातच मसाले असते, घरातच कांदा टमाटर हिरवी मिरची असते, कोथिंबीर, फक्त आपल्याला बनवता आलं पाहिजे. व्हिडिओ बघायचे काही नाही काही व्हिडिओमधून तर आपल्याला शिकायला भेटतं. नवीन पुरीला दाखवते तुम्हाला झाल्याच्या नंतर. बघू शकतात मैत्रिणींनो, आपली भुर्जी बनवून तयार झालेली आहे. छानपैकी मस्त अशी मोकळी सुटसुटीत एकदम. ज्यांना आवडती त्यांनी या भुर्जी खायला, खाणाऱ्यांना, न खाणाऱ्यांना नाही. <laughs> मिट्टूच्या मम्मीकडं.